नमस्ते मित्रांनो, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया 2025. आज 12 ऑगस्ट 2025 दुपारी 4 वाजता मुंबई हायकोर्टामध्ये संच मान्यतेसंदर्भात सुनावणी आहे. साधारण याच्या अगोदर तीन सुनावण्यामध्ये सरकारी वकिलांनी 15 मार्च 2024च्या संच मान्यतेच्या जीआरच्या बाबतीत आपलं म्हणणं मान्य न्यायालयासमोर मांडलेलं आहे. त्याच्या अगोदर 3 ते 4 सुनावणीमध्ये याचिकाकर्त्यांच्या वकिलांचं म्हणणं सन्मान्य न्यायालयाने ऐकून घेतलेलं आहे. आज पुन्हा एकदा याचिकाकर्त्यांच्या वकिलांचं म्हणणं ऐकून घेतलं जाऊ शकतं आणि साधारण पुढच्या वेळेस पुढची तारीख दिल्यानंतर निकाल येणं अपेक्षित आहे. या निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्रातील शिक्षणप्रेमीचं, शिक्षकांचं लक्ष लागून लागलेलं आहे. याची सुद्धा अपडेट आपण तुम्हाला संध्याकाळी निकाल काही अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत नक्की पोचू. त्यानंतर 11 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट या दरम्यान संवर्ग 4च्या शिक्षकांनी जे पसंतीक्रम भरले होते त्या पसंतीक्रमानुसार त्यांना शाळा देण्यासाठी बदली पोर्टल रन करण्यात आलेलं आहे. साधारण 13 ऑगस्ट 2025 म्हणजे उद्या संध्याकाळी 5 नंतर प्रत्येक जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्या लॉगिंगवर बदली झालेल्या शिक्षकांच्या जी शाळा मिळाली आहे त्याच्या सकट याद्या प्रसिद्ध होऊ शकतात. साधारण ही बदलीपात्र शिक्षकांची संख्या जास्त असल्यामुळं एखादा दिवस मागं पुढं होऊ शकतो, परंतु साधारण 13-14 ऑगस्टपर्यंत या बदलीपात्र शिक्षकांच्या ज्या बदल्या झालेल्या आहेत त्यांच्या याद्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांच्या लॉगिंगवर उपलब्ध होऊ शकतात आणि त्यानंतर त्या सर्व शिक्षकांसाठी पब्लिश केले जाऊ शकतात. ही प्रक्रिया झाल्यानंतर ज्या शिक्षकांनी पसंतीक्रम भरूनही त्यांना शाळा मिळाल्या नव्हत्या, पसंतीक्रमानुसार शाळा मिळाल्या नाहीत आणि ते विस्थापित झालेले आहेत, अशा शिक्षकांची यादी जिल्हा परिषद वाईस प्रसिद्ध केली जाणार आहे. आणि त्यानंतर संवर्ग 4च्या बदल्या झाल्यावर ज्या रिक्त पदांच्या शाळा आहेत त्यांचीसुद्धा यादी प्रसिद्ध केली जाईल. आणि या याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर जे विस्थापित शिक्षक झालेले आहेत त्या विस्थापित शिक्षकांना पुन्हा एकदा पसंतीक्रम भरण्यासाठी 4 दिवसाची मुदत दिली जाऊ शकते. या 4 दिवसामध्ये जे शिक्षक विस्थापित झालेले आहेत, विस्थापित म्हणजे कोण, ज्या शिक्षकांना पसंतीक्रम भरूनही शाळा मिळाले नाहीत असे शिक्षक, त्यांना 4 दिवसाची मुदतीमध्ये पसंतीक्रम देण्यासाठी मुदत दिली जाऊ शकते. आणि त्यानंतर साधारण 3 दिवस त्यांना गावे देण्यासाठी प्रक्रिया बदली पोर्टलमार्फत केली जाऊ शकते. हा साधारण 7 ते 8 दिवसाचा कालावधी आणखी एक पुढं लागणार आहे. आणि त्यानंतर त्यातूनही ज्यांना शाळा मिळणार नाहीत ते शिक्षक शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे रँडम राऊंडमध्ये जाणार आहेत. आणि या रँडम राऊंडमध्ये गेल्यानंतर त्यांना पोर्टलच्या माध्यमातून ज्या शाळा शिल्लक आहेत त्या साधारण दिल्या जाऊ शकतात. त्यानंतर संपूर्ण राज्याची जी बदली प्रक्रिया आहे ती समाप्त होईल आणि आदेश देण्याची कार्यवाही माननीय ग्रामविकास सचिव यांच्या आदेशानुसार संपूर्ण विस्थापित शिक्षकांचा राऊंड झाल्यानंतर रँडम शिक्षकांचा राऊंड होईल आणि रँडम शिक्षकांचा राऊंड झाल्यानंतर सर्व शिक्षकांचे आदेश त्यांना मेलमार्फत दिले जातील किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा यांच्या लॉगिंगवर उपलब्ध करून दिले जाऊ शकतात आणि त्यांच्या माध्यमातून ते शिक्षकांपर्यंत पोहोचतील. यापुढे सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे शिक्षक कार्यमुक्तीचा. बदल्या झाल्यानंतर शिक्षकांची कार्यमुक्ती कधी करायची हे ग्रामविकास विभागाचे सचिव आणि त्यांची टीम हा निर्णय घेईल. त्या संदर्भात आपल्याला योग्य ते आदेश ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून मुख्य कार्यकारी साहेब यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील. परंतु आता बदली हे अंतिम टप्प्यात आहे आणि त्यात आज संचमान्यता सुनावणी आहे. त्या सुनावणीचा निकाल काय येतो, त्याचा काय परिणाम बदली प्रक्रियेवर होतो हे सुद्धा पाहणं खूप गरजेचं आहे. ह्या सर्व माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही Rahul Shinde Guruji चापडगावकर हा चॅनल नक्की सबस्क्राईब.